बघा, 5/9च्या 1/3च्या 36/10 मध्ये किती मिळवावे म्हणजे उत्तर 5/3 येईल. व्यवहारी अपूर्णांक या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा? 5/9 च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह का द्यायचं तर कंच भागुपेव पदावल्या सोडवत असतानाचे हे जे काही नियम आहेत या च चा अर्थ होतो ऑफचे पद, म्हणजे ज्या प्रश्नामध्ये चा ची चे ही रचना येते तिथं गुणाकार नित्य करायचा, याचं अवधान ठेवा. 5/9 च्या गुणाकाराचं चिन्ह एक छेद परत च्या 36/10 मध्ये किती मिळवावे म्हणजे इथं अधिक चिन्ह किती मिळवावे, मग उदाहरणार्थ यक्स मिळवावे म्हणजे गणित काय म्हणते की उत्तर 5/3 येईल. अशा पद्धतीची मांडणी जमली म्हणजे संपला विषय. आता लक्ष द्या काय काय काटाकाटी होते. 9 1 9, 9 चूक 36, उरलं काय इकडं बघा 5, 9 1 9 म्हणजे 5 गुणीला 5 छेदस्थानी 1, इकडं गुणीला 1/3, परत गुणीला 4/10 अधिक यक्स समोर 5/3. इथं संक्षिप्त रूप आम्ही देऊ शकतो, बेदोनी 4, बे पंच 10, 5 ला 5 खलास झाले सर. मग आता उरलं काय हो? आता बे एक बे अंशामध्ये छेदामध्ये 3 1 3 अधिक यक्स समोर 5/3. लक्षात आलं तुमच्या? आता या यक्सला लेकरांनो एकटं करू, या 5/3 कडे जाताना हा अपूर्णांक कसा तर वजा स्वरूपात मांडावा लागतो का, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना वजा स्वरूपात एखाद्या संख्येसोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात दाखवावी लागते. हे काही गृहीतक पाठ करा. आता छेद समान आहे, छेदस्थानी 3 अंशस्थानी 5 वजा 2. मग आता यक्स बराबर अंशातली वजा बाकी 3, 3/3 असं काही उत्तर आलं. हा भाग जातो 1 न. प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं की या व्यवहारी अपूर्णांकाची सोडवण कशी, अर्थात उत्तर काय कोणतं की बाबा या 5/9च्या 1/3च्या 36/10 मध्ये किती मिळवायचे तर 1 मिळवायचा, हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल.
लक्षात घ्या. वाघसर, हे प्रश्न तुम्ही आणता कुठून? लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले मुलं मुली आहेत. आमचे ग्रुपमध्ये अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव आमचा होतो. दररोज अशी अनेक प्रश्न हाताळली जातात. शक्य झालं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न हाताळता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका विचारता येतील. गणिताची हमखास भीती पार पडून जाईल. तुमचा विश्वास वाढेल. तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ठीक. व्यवहारी अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येते.